कोणी कोणाच्या प्रेमात पडेल हे सांगणे आजच्या काळात खूप कठीण झाले आहे. प्रेम ही अशी गोष्ट आहे जी वेळ, ठिकाण किंवा परिस्थिती न पाहता अचानक आपल्याला जखडून टाकते. कधी कोणासोबत आपलं नातं जुळेल हे सांगता येत नाही. पण जेव्हा ते जुळतं तेव्हा लोकांना वाटतं की हे नातं आयुष्यभर टिकावं, जगण्याचा आधार बनावं. मात्र प्रत्येक प्रेमकथेचा शेवट सुखद असेलच असं नाही. काही नात्यांचा शेवट हृदय पिळवटून टाकणारा असतो. ही कथा अशाच एका दुर्दैवी प्रेमकथेची आहे. हैदराबाद शहराच्या गजबजलेल्या रस्त्यांवर सुरेंद्र रेड्डी नावाचा साधा टॅक्सी चालक राहत होता. त्याचे घर साधं होतं, पण डोळ्यांत मात्र मोठी स्वप्न होती. रोज सकाळी तो घराबाहेर पडायचा, गाडी स्वच्छ करून तयार करायचा आणि टॅक्सीच्या स्टेअरिंगवर हात ठेवताना त्याला असं वाटायचं की तो या विशाल शहराला आपल्या हातात पकडून ठेवतो आहे. प्रत्येक प्रवास त्याच्यासाठी एक नवीन ओळख, एक नवीन अनुभव आणि कदाचित एक नवी संधी असायची. अशाच प्रवासांपैकी एके दिवशी त्याची भेट स्वाती नावाच्या तरुणीशी झाली. स्वाती उच्च शिक्षित, आधुनिक विचारांची, पण आपल्या स्वप्नांसाठी झगडणारी मुलगी होती. शिक्षण पूर्ण करून करिअर घडवण्यासाठी ती हैदराबादमध्ये आली होती. शहर तिच्यासाठी मोठं होतं, गोंधळाचं होतं, पण ती ठाम होती की स्वतःला इथे सिद्ध करायचंच. स्वाती रोज सकाळी ऑफिसला जाण्यासाठी टॅक्सी बोलवायची आणि योगायोगाने अनेकदा सुरेंद्रचीच टॅक्सी तिच्यासाठी यायची. सुरुवातीला त्यांच्यातील संवाद अगदी मर्यादित असायचा, कुठे जायचं, किती भाडं द्यायचं, इतकंच. पण दिवसेंदिवस स्वाती त्याच टॅक्सीमध्ये बसू लागली आणि त्यांच्या गप्पांना रंग चढू लागला. टॅक्सीच्या छोट्या प्रवासात कधी हवामानाबद्दल, कधी शहराबद्दल, तर कधी जीवनाबद्दल त्यांच्यात चर्चा व्हायची. सुरेंद्रला जाणवलं की ही तरुणी फक्त प्रवासी नव्हे, तर आयुष्यात काहीतरी मोठं करण्यासाठी धडपडणारी आहे. स्वाती त्याला तिच्या शिक्षणाबद्दल, करिअरच्या मोठ्या स्वप्नांबद्दल आणि या शहरात टिकण्यासाठी कराव्या लागणाऱ्या संघर्षाबद्दल सांगायची. तिच्या डोळ्यांत नेहमीच चमक असायची. ती फक्त स्वतःसाठी नव्हे, तर आपल्या कुटुंबासाठीही काहीतरी करण्याची जिद्द बाळगत होती. सुरेंद्र तिच्या गोष्टी शांतपणे ऐकायचा. कधी कधी तो तिला स्वतःच्या आयुष्याबद्दल सांगायचा, गरिबी, मेहनत, कुटुंबाची जबाबदारी आणि आयुष्य बदलण्याची त्याचीही स्वप्न. या साध्या गप्पा हळूहळू मैत्रीत रूपांतरित झाल्या. सुरेंद्र जेव्हा स्वातीशी बोलायचा, तेव्हा तो आपल्या गावातील आठवणी सांगायचा, शेतामध्ये काम करणे, गावातील सण समारंभ, लहानपणी मित्रांसोबत केलेली मजा आणि त्याचे साधे पण समाधानाचे आयुष्य.
त्याच्या मनात नेहमी एकच इच्छा होती, त्याला अशी जोडीदार मिळावी जी त्याला समजून घेईल, त्याच्यासोबत प्रत्येक सुखदुःख वाटेल. स्वातीशी बोलताना त्याला हळूहळू जाणवलं की तीच ती मुलगी आहे जिची तो अनेक वर्षांपासून वाट पाहत होता. गप्पांचा ओघ इतका वाढला की आता त्या केवळ टॅक्सीपुरत्याच मर्यादित राहिल्या नाहीत. दोघेही फोनवर रात्री उशिरापर्यंत बोलू लागले. कधी आयुष्याबद्दल, कधी भविष्याबद्दल, तर कधी मनातील लहान सहान गोष्टींवरही त्यांचा संवाद व्हायचा. हळूहळू त्यांना हे जाणवले की हे नातं केवळ प्रवास आणि कामापुरतं नाही, तर याच्या पलीकडे काहीतरी खोल आहे. दोघे नकळत एकमेकांच्या प्रेमात पडले. एकत्र आयुष्य कसं घालवावं, छोटंसं घर, मुलं, कुटुंब याची स्वप्न त्यांच्या मनात उभी राहू लागली. सुरेंद्रने एके दिवशी धैर्य एकवटून स्वातीला आपलं प्रेम व्यक्त केलं. तिच्या डोळ्यांत पाणी तरळलं, पण ओठांवर हलकीशी स्मितरेषा उमटली. तिने होकार दिला. मात्र ती एक ठाम मुलगी होती. तिने स्पष्टपणे सांगितलं की लग्न होईपर्यंत कोणताही शारीरिक संबंध ठेवायचा नाही. माझ्यासाठी लग्न म्हणजे एक पवित्र बंधन आहे. सुरेंद्रनेही तिच्या या विचाराचा आदर केला आणि दोघांनी ठरवलं की त्यांचं प्रेम फक्त विश्वास आणि आदरावर उभं राहील. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये दोघांनी कुटुंबाच्या विरोधाची पर्वा न करता आर्य समाज मंदिरात साध्या पण हृदयाला भिडणाऱ्या विधीने प्रेमविवाह केला. त्या दिवशी स्वातीसाठी सुरेंद्र फक्त नवरा नव्हता, तर एक असा साथीदार होता ज्याच्यासोबत ती जगाला सामोरं जाण्यास तयार होती. लग्नानंतर त्यांनी हैदराबादमध्ये एक छोटंसं पण प्रेमाने भरलेलं घर घेतलं. त्या घराच्या भिंतींवर त्यांच्या स्वप्नांचे रंग होते. सुरुवातीचे काही महिने त्यांच्यासाठी जणू स्वर्गासारखे होते. रोजच्या धकाधकीतही ते एकमेकांच्या सहवासात हरवून जायचे. सुरेंद्रसाठी स्वाती म्हणजे त्याचं सर्वस्व होतं, त्याचा आनंद, त्याची ओळख. आणि स्वातीसाठी सुरेंद्र म्हणजे तिचा खरा आधारस्तंभ. संध्याकाळी कामावरून आल्यावर जेव्हा सुरेंद्र थकून परतायचा, तेव्हा स्वातीच्या चेहऱ्यावरचं हसू पाहणं हीच त्याच्यासाठी खरी शांतता होती. दोघांनी एकमेकांच्या लहान सहान गोष्टींमध्ये सुख शोधायचे, एकत्र स्वयंपाक करणं, छोट्या चहाच्या टपरीवर बसून गप्पा मारणं किंवा कधी साधा पावसात भिजणं. पण जसं प्रत्येक नात्यात काही वादळं येतात, तसं हळूहळू त्यांच्या गोड संसारावर संशयाची काळी सावली पडू लागली. स्वातीला एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली. तिच्या करिअरचा मार्ग उजळला, पण कामाचं वेळापत्रक मात्र अनियमित झालं. कधी ती रात्री उशिरा परतायची, कधी अचानक बाहेर जावं लागायचं. सुरुवातीला सुरेंद्रने हे समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या मनात शंकेची बीजं हळूहळू रुजायला लागली. तिला आता रात्री उशिरापर्यंत मीटिंग्स कराव्या लागत होत्या.
ऑफिसचे प्रोजेक्ट्स, प्रेझेंटेशन्स आणि सततचे टार्गेट्स यामुळे तिचं वेळापत्रक पूर्णपणे बदललं होतं. पण सुरेंद्रला हे काहीच पटत नव्हतं. त्याच्या मनात वारंवार विचार यायला लागला, हे सगळं खरोखरच कामासाठी आहे का? की माझ्यापासून काहीतरी लपवलं जातंय? रात्री उशिरा जेव्हा स्वाती थकलेली घरी परतायची, तेव्हा सुरेंद्र तिच्या चेहऱ्याकडे एका वेगळ्याच नजरेने बघू लागला. तिच्या डोळ्यांत, तिच्या हालचालींत तो संशय शोधायचा. त्याचे निःशब्द डोळे तिला जणू प्रश्न विचारायचे, तू कुठे होतीस? माझ्यापासून काय लपवते आहेस? सुरुवातीला स्वाती शांत राहायची. ती त्याला प्रेमाने समजावून सांगायची, सुरेंद्र, हे केवळ काम आहे. मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तू माझ्यावर विश्वास ठेव. माझं आयुष्य तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. पण हे शब्द जणू त्याच्या कानांपर्यंत पोहोचेनासे झाले. संशयाने त्याच्या मनावर इतका पगडा केला होता की त्याने सत्य असत्य याचा विचार करण्याची क्षमता गमावली होती. आता तो रात्री उशिरापर्यंत जागून तिच्या फोनची तपासणी करू लागला. तिचे मेसेज वाचायचा, कॉल्सची यादी तपासायचा आणि एखाद्या अनोळखी नावाने मेसेज आला की त्याचा संशय आणखी बळावत होता. त्याने तर आपल्या मित्रांनाही सांगितलं, तिच्यावर लक्ष ठेवा, ती खरंच कुठे जाते, कोणाला भेटते ते बघा. या सगळ्यामुळे त्यांच्या घरात रोज नवे वाद पेटू लागले. आधी जे घर प्रेमाने आणि विश्वासाने भरलेलं होतं, ते आता संशय आणि कटुतेने पोखरलं जाऊ लागलं. सुरेंद्रच्या आत हळूहळू एक वेगळाच माणूस तयार होत होता, एक असा माणूस ज्याला प्रेमातला विश्वास दिसत नव्हता, ज्याला फक्त संशय, फक्त वासना, फक्त अविश्वास जाणवत होता. आणि त्याचवेळी एक दिवस स्वातीने त्याला सांगितलं, ती गर्भवती झाली होती. ही बातमी तिच्यासाठी आयुष्य बदलणारी होती, पण सुरेंद्रसाठी ती एक भयानक वादळ घेऊन आली. स्वातीच्या चेहऱ्यावर आनंद होता, डोळ्यांत चमक होती. ती म्हणाली, सुरेंद्र, आपण आई बाबा होणार आहोत. पण तिच्या शब्दांवर त्याने जणू आघात केला. त्याच्या मनात आधीच संशयाचे वादळ उसळलेले होतं. तो ओरडला, हे बाळ माझं नाही, हे दुसऱ्याचं पाप आहे. त्या शब्दांनी स्वातीच्या पायाखालची जमीन सरकली. तिचे ओठ थरथरले आणि डोळ्यांतून अश्रूंचा महापूर वाहू लागला. तिने ज्याच्यावर जीवापाड प्रेम केलं, ज्याच्यासोबत आयुष्यभर राहण्याची स्वप्न रंगवली, तोच आज तिच्यावर सर्वात भयंकर आरोप करत होता. तोच तिच्या चारित्र्यावर संशय घेत होता. ज्या व्यक्तीला ती जग समजत होती, त्याच्याकडून आलेले असे आरोप तिच्यासाठी असह्य ठरले. मनाने ती हजारो तुकड्यांत तुटली. आपल्या पतीने केलेल्या अशा अपमानास्पद आणि निर्दयी आरोपांमुळे स्वातीचं मन इतकं दुखावलं की तिने अखेर धैर्य एकवटून सुरेंद्रविरुद्ध पोलिसांत घरगुती हिंसाचाराची तक्रार दाखल केली.
त्या घटनेनंतर स्वाती काही दिवस आपल्या आई वडिलांकडे गेली. तिच्या जाण्याने सुरेंद्रला पहिल्यांदाच आपली चूक कळली. तिच्या अनुपस्थितीमुळे त्याचं घर जणू ओसाड झालं होतं. रिकाम्या भिंती त्याला टोचू लागल्या, तिच्या आठवणींनी तो बेचैन व्हायचा. मग त्याने तिला अनेकदा फोन केला, डोळ्यांतून अश्रू वाहत तिच्या पाया होऊन माफी मागितली. स्वातीच्या आई वडिलांनीही त्याला समजावलं की संशय हा कोणत्याही नात्याचा नाश करतो. अखेर मन कठोर करूनही स्वाती पतीच्या विनवण्यांसमोर पाघळली. ती परत आली, पण त्यांच्या नात्यातली दरी पूर्णपणे मिटली नव्हती. घर आता शांत दिसत असलं तरी आतून तिथे संशयाची भयंकर सावली अजूनही वावरत होती. सुरेंद्र रात्री उशिरापर्यंत घरी यायचा नाही. स्वातीला सुरुवातीला वाटलं तो जास्त काम करतोय, पण खरा प्रकार वेगळाच होता. तो मित्रांसोबत दारू पिण्यात वेळ घालवायचा आणि जेव्हा नशा चढायची तेव्हा त्याच्या मनातील संशय अजून प्रखर होत असे. प्रत्येक वेळी स्वातीच्या पोटाकडे त्याची नजर गेली की त्याच्या मनात रागाचा ज्वालामुखी पेटायचा. तो स्वतःला शांत करू शकत नव्हता. हळूहळू त्याने दारूचे व्यसन इतकं वाढवलं की त्याच्या रागावर त्याचं पूर्ण नियंत्रण सुटलं. आणि मग आला तो दुर्दैवी दिवस, ऑगस्ट तेवीस, शनिवार. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता. शहर अंधारात बुडालं होतं. वातावरणात विजा चमकत होत्या आणि त्या रात्री नियतीनेही जणू आपली क्रूरता दाखवण्याचा बेत केला होता. त्या रात्री सुरेंद्र दारू पिऊन घरी आला. त्याच्या डोळ्यांत लालसरपणा होता आणि रागाने तो संतप्त झाला होता. त्याने स्वातीसोबत पुन्हा वाद घालायला सुरुवात केली. स्वाती पाच महिन्यांची गर्भवती होती. तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि भीती स्पष्ट दिसत होती, पण तरीही ती त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या आवाजात करुणा होती. सुरेंद्र, शांत हो. आपल्या बाळाबद्दल विचार कर. आपण नवीन आयुष्याची सुरुवात करूया. आपण सगळं विसरून पुन्हा आनंदी होऊ शकतो. पण तिचे शब्द त्याच्या कानांपर्यंत पोहोचलेच नाहीत. नशेच्या धुंदीत आणि संशयाच्या आहारी गेलेल्या सुरेंद्रच्या डोक्यावर रागाचा असा ज्वालामुखी उसळला की त्याने स्वतःवर ताबाच गमावला. त्याने जोराने स्वातीचा गळा पकडला. ती तडफडत राहिली. तिच्या डोळ्यांतून भीती आणि आक्रोश दिसत होता. ती गर्भवती असल्याने तिची झुंज फार काळ टिकू शकली नाही आणि अखेर तिचा श्वास थांबला. सुरेंद्र गुरगुरला, तुझ्या अनैतिक संबंधाचं पाप माझ्या गळ्यात नको. त्या क्षणी स्वातीचा जीव गेला. तिच्यासोबत तिच्या गर्भातील निरागस बाळाचंही जीवन संपलं.
तिचा निःशब्द चेहरा त्याच्या डोळ्यासमोर होता आणि तेवढ्यात त्याचा राग शांत झाला. नशा उतरली, पण आता फक्त भयानक शांतता शिल्लक राहिली होती. त्याला जाणवलं, त्याने स्वतःच्या हाताने आपलं आयुष्य उद्ध्वस्त केलं. त्याला भयंकर पश्चात्ताप झाला, पण वेळ निघून गेली होती. आता एकच विचार त्याच्या डोक्यात होता, पुरावे नष्ट करायचे, नाहीतर सगळं जग मला खुनी म्हणेल. त्याने एका धारदार वस्तूने स्वातीच्या शरीराचे भयानक तुकडे केले. प्रत्येक वारानंतर त्याचे मन किंचाळत होते, पण राग आणि भीतीचा नशेत त्याने स्वतःवर ताबा ठेवला नाही. त्या तुकड्यांना त्याने आपल्या टॅक्सीच्या डिकीत भरले. मध्यरात्रीचा काळोख, रस्त्यांवर ओस पडलेली शांतता आणि मुसळधार पावसाचा आवाज, त्या रात्रीच्या प्रत्येक क्षणाने सुरेंद्रच्या पापाला साक्षीदार ठरवलं. तो प्रताप सिंगाराम येथील मुसा नदीपर्यंत गेला. तुकड्यांनी भरलेली पिशवी त्याने थरथरत्या हातांनी नदीत फेकली. पण त्याचं मन अजूनही शांत झालं नव्हतं. पुरावा पूर्ण नष्ट करण्यासाठी त्याने उरलेले अवशेष आणखी तीन वेगवेगळ्या नद्यांमध्ये फेकून दिले. प्रत्येक वेळेला पाण्यात उठणाऱ्या लाटांमध्ये त्याला स्वातीचा चेहरा दिसत होता, तिच्या डोळ्यांतील आर्त किंचाळी ऐकू येत होती. घरी परतल्यावर त्याने रक्ताचे डाग पुसले, घरातील वातावरण सामान्य असल्यासारखं दाखवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी त्याने स्वतःच्या बहिणीला फोन करून सांगितलं की स्वाती दोन दिवसांपासून बेपत्ता आहे. त्याच्या बहिणीने ही माहिती लगेच स्वातीच्या माहेरी पोचवली. स्वातीचे आईवडील धावत पोलिसांकडे गेले. तक्रार नोंदवली गेल्यावर पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. पण तपास चालू असतानाच सुरेंद्रच्या वागण्यात त्यांना एक अनैसर्गिक शांतता जाणवली, जणू तो काहीतरी लपवत होता. तो सतत नजरा चुकवत होता, प्रश्नांना गोलमोल उत्तरे देत होता. शेवटी पोलिसांनी त्याला चौकशीसाठी बोलावलं. एका थंडगार खोलीत, पांढऱ्या भिंतींच्या सावल्यांमध्ये तपास अधिकारी शांत, पण भेदक नजरेने त्याच्याकडे पाहत बसले. एकामागोमाग प्रश्न विचारले गेले. सुरेंद्रच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले, त्याचे ओठ कोरडे पडले होते, हात थरथरत होते. काही वेळ तो खोटं सांगत राहिला, स्वाती घरातून काहीही न सांगता निघून गेली. पण पोलिसांच्या नजरेतून त्याचं सत्य लपलं नाही. दडपण वाढत गेलं आणि अखेर एका क्षणी त्याचं मन तुटलं. तो खुर्चीतच कोसळला आणि थरथरत आवाजात कबूल केलं, हो, मीच तिला मारलं आहे, मीच तिचं आयुष्य संपवलं आहे. त्याच्या तोंडून निघालेल्या या शब्दांनी खोलीत थंडगार शांतता पसरली. त्याच क्षणी तो खुनी ठरला. पोलिसांनी सुरेंद्रविरुद्ध खुनाचा गुन्हा कलम तीनशे दोन आणि पुरावा नष्ट केल्याबद्दल कलम दोनशे एक गुन्हा दाखल केला. सध्या तो पोलीस कोठडीत आहे आणि त्याच्यावर कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल.